नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे, मी हिंदू आहे म्हणूनच हिंदीही आहे. मित्र हो, केंद्र सरकारचं त्रिभाषा सूत्र हे धोरण येत्या वर्षापासून महाराष्ट्रानं देखील कार्यवाहीत आणायचं ठरवलंय. म्हणजे इंग्रजी, हिंदी आणि मराठी या अनिवार्य भाषा करण्यात येणार आहेत. अनिवार्य म्हणजे सक्तीच्या, पर्याय नाही, ऑप्शन नाही. याला महाराष्ट्रातून अनपेक्षितपणे, अकल्पितपणे काही पक्ष संघटना विरोध करतायत. त्यांना हिंदी नको आहे, हिंदीला विरोध आहे, हिंदी अनिवार्य करण्याला विरोध आहे. केवळ दक्षिणेचाच आहे असं नाही, महाराष्ट्राचा सुद्धा विरोध आहे असं दाखवण्याचा प्रयत्न आहे. त्यातली गंमत अशी आहे की काही संघटनांनी अशी घोषणा केली आहे की आम्ही हिंदू आहोत, आम्ही हिंदी नाही. आता या घोषणेमुळे सर्वसामान्य जो नागरिक आहे, मग तो शिवसैनिक असेल, आणखीन कोणी असेल, त्याचा गोंधळ उडण्याची शक्यता आहे. म्हणजे हिंदू आणि हिंदी या दोन काहीतरी परस्पर विरोधी गोष्टी आहेत असं कदाचित त्याला वाटेल. या सगळ्याच विषयाचा आपण जरा थोडासा जितकं जाता येईल तेवढं पुढे जाऊन विचार करणार आहोत. पण आधी मुळात हे हिंदू आणि हिंदी काय प्रकरण आहे ते पाहू. हिंदी ही राष्ट्रभाषा नको, हिंदी ही भाषा नको, शाळेमध्ये अनिवार्य नको असं जे म्हणतात ते गांधी आणि नेहरू यांच्या विचाराचं समर्थन करतात. हिंदी ही राज्यभाषा आहे आपल्या संविधानाप्रमाणे, राष्ट्रभाषा नाही. याला कारण गांधी आणि नेहरूंचा हिंदी ही राष्ट्रभाषा असायला विरोध होता. त्याचं एकमेव कारण म्हणजे हिंदी ही राष्ट्रभाषा म्हणून मुसलमानांना नको होती, म्हणून गांधींनी पर्याय दिला हिंदी याने हिंदुस्थानी. म्हणजे हिंदी पण ती संस्कृतनिष्ठ नाही, त्याच्यामध्ये उर्दू फारसी शब्द असले पाहिजेत, म्हणजे ती हिंदुस्थानी. आता तुम्हाला जर सगळ्या भारतीय भाषांना जोडणारी अशी भाषा ती करायची होती तर प्रत्येक भाषेतले शब्द घ्यायला पाहिजे होते, तसं त्यांनी केलं नाही. केवळ उर्दू, फारसी, अरबी असे शब्द घेऊन हिंदुस्थानी ही राष्ट्रभाषा करायचं ठरलं होतं. ब्रिटिशांच्या काळात उत्तर प्रदेशामध्ये जे सरकार स्थापन झालं, राज्य सरकार, त्याला गांधींचं पत्र आहे की हिंदुस्थानी ही तुमच्या राज्याची भाषा म्हणून घोषित करा. त्या राज्यामध्ये भाषाविषयक जो मंत्री होता त्यांनी मुख्यमंत्र्यांना न विचारता गांधींचं ते पत्र फाडून टाकलं आणि सांगितलं की संस्कृतनिष्ठ हिंदी हीच उत्तर प्रदेशाची भाषा होईल, हे हिंदुस्थानी वगैरे असं काही आम्ही करणार नाही. तर आज जे मी हिंदू आहोत पण हिंदी नाही अशी घोषणा करतायत, ते गांधी आणि नेहरूंच्या विचाराला, म्हणजे भारतामध्ये दोन राष्ट्र आहेत या विचाराला, म्हणजे अप्रत्यक्षपणे भारताच्या फाळणीचं समर्थन करतात. खरं म्हणजे हिंदी ही का राष्ट्रभाषा पाहिजे? तर हिंदी ही राष्ट्र घडवणारी, राष्ट्राला जोडणारी भाषा आहे. एकमेव भाषा आहे ती भारतातली की ती राष्ट्राला जोडते. फार प्राचीन काळापासून जेव्हा वाहनं आजच्या इतकी सुलभतेनं विविध प्रकारची वाहनं उपलब्ध नव्हती, तेव्हा बहुतेक वेळा पायी किंवा बैलगाडीतून किंवा घोड्यावरून प्रवास करावा लागत असे. तेव्हा तीर्थयात्रेच्या निमित्तानं संपूर्ण भारत भ्रमण करणारी कुटुंब होती, यात्रेकरू होते. ते दक्षिणेतला यात्रेकरू उत्तर प्रदेशात गेला तर तो हिंदीमध्येच बोलत असे आणि उत्तर प्रदेशचा यात्रेकरू रामेश्वरला आला तर तो हिंदीतच बोलत असे. हिंदी ही इतकी सहज सुलभ, पटकन आपल्या तोंडात येणारी, जिभेवर येणारी भाषा आहे. त्यामुळे हिंदी ही जोडणारी भाषा असल्यामुळे ती जर अनिवार्य केली तर आज जो गोंधळ निर्माण झालेला आहे भाषाविषयक धोरणामुळे, आपण सगळे अधांतरी लटकतो आहोत. आज भारताची काय अवस्था आहे पहा. भारतातले जे पालक आहेत त्या सर्वांना एक मोठी समस्या आणि एकच मोठी समस्या भेडसावते आहे की आपल्या मुलांचं, पाल्यांचं भवितव्य काय, आणि ते सगळं भवितव्य इंग्रजी भाषेमध्ये दडवलेलं आहे अशी त्यांची कल्पना आहे. आणि म्हणून ते इंग्रजीतून आपल्या मुलांना शिक्षण देऊ इच्छितात. म्हणून मराठी शाळा ओस पडतायत, हिंदी शाळा ओस पडतायत, इंग्रजी शाळांचं प्रमाण वाढतंय.
इंग्रजी ही भाषा खरोखर चांगली आहे, मोठी आहे. जगात असंख्य लोक, बहुसंख्याक लोक इंग्रजी बोलतात, पण इंग्रजी ही ज्ञानभाषा आहे. ती आपली मातृभाषा करण्याची चूक आज आपण करतो आहोत. त्यामुळे काय होतं, आपलं इंग्रजी पण चांगलं होत नाही. इंग्रजी चांगलं होत नाही म्हणजे वाङ्मयाशी तुमचा संबंध, वाङ्मयाचा आनंद घेता आला पाहिजे. वाङ्मयातून तुमची संस्कृती उभी राहते. नाहीतर आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणत नाही. जर आपण इंग्रजीतूनच लहानपणापासून वाढलो असलो तर लॉर्ड कृष्णाचा हॅपी बर्थडे आपल्याला साजरा करायचा आहे आज, अशी भाषा आपल्या तोंडात. जन्माष्टमी म्हटल्यानंतर ते सात्विक भाव आपल्या चेहऱ्यावर, आपल्या अंग प्रत्यंगातून व्यक्त होतात. ते लॉर्ड कृष्णाचा हॅपी बर्थडे म्हटल्यानंतर नाही होत. पहिलं चौघे काऊ कोकत आहे याचं तुम्ही इंग्रजी भाषांतर करा आणि मग तुम्हाला कळेल की मातृभाषेतून शिक्षण घेणं हे महत्व आहे. मराठीतूनच शिक्षण सगळं झालं पाहिजे. इंग्रजी ही शिकण्याची सगळी साधनं उपलब्ध पाहिजेत, पण ती ज्ञानभाषा म्हणून ती सक्तीची असता कामा नये. आणि जर तुम्ही हिंदी नको म्हणत असाल तर त्याचा काय परिणाम होतो? आज तुम्ही केवळ इंग्रजीच्या मागे लागल्यामुळे तुमच्या पाल्यांची जी पाळंमुळं पूर्णपणे तुटलेत. हिंदी जर मध्ये असेल तर ती पाळंमुळं तुटू देत नाही. ती या मातीशी, या भूमीशी एकनिष्ठ असल्यामुळे ती तुम्हाला असं धरून ठेवायला सहाय्य करते. त्यामुळे हिंदी ही हवीच. मग तुम्ही इंग्रजी, आत्ता तुम्हाला इंग्रजीचं भय, इंग्रजीचं साथ संगत तुम्हाला सोडवत नाहीये ना. इंग्रजी असू द्या, हिंदी असू द्या आणि मराठी असू द्या, लहान मुलं पटकन भाषा शिकतात, त्यामुळे भाषांचं ओझं त्यांना वाटत नाही. मी सांगितलं तुम्हाला की आज मराठी लहान मुलं, शाळेतली मुलं, कॉलेजातली मुलं यांना धड मराठी जोडाक्षरं वाचता येत नाहीत, मराठी निबंध वाचता येत नाहीत, मराठी वाङ्मयाचा त्यांना काही संबंध नसतो. त्यांना पु ल देशपांडे कोण? मी पत्रकार संघाचे वर्ग घ्यायचो, त्याला गोविंद तळवलकर हे नाव अनेकांनी ऐकलेलं नव्हतं माझ्या वर्गातल्या मुलांनी. मग बाकीचं सोडाच.
आपण सगळे असे अधांतरी लटकत असतो. आता कसे प्रयोग वेगवेगळे चालू आहेत, त्या निमित्तानं आपण माहिती घेऊ की IIT ज्या आहेत भारतभर पसरलेल्या, त्यात मुंबईची IIT आहे, यांचा अखिल भारताची एक वैज्ञानिक भाषा असली पाहिजे असा प्रयोग चालू आहे. म्हणजे तामिळनाडूमध्ये, बिहारमध्ये, बंगालमध्ये, आंध्रामध्ये गुरुत्वाकर्षणाला एकच शब्द पाहिजे, त्यामुळे वैज्ञानिक भाषा पटकन तुम्हाला शिकता येईल, असे प्रयोग चालू आहेत. तसेच प्रयोग अखिल भारताची एक, मग काय प्रयोग करायला पाहिजे होता? आपण स्वातंत्र्य झाल्यानंतर प्रत्येक भाषेतले, मग तामिळ, तेलुगू, मल्याळम, प्रत्येक भाषेतले चांगले वाक्प्रचार, चांगले शब्द, चांगले व्याकरणाचे नियम सुलभ करण्याच्या दृष्टीनं असं सगळ्यांचा एकत्र समावेश करून एक नवीन भारतीय भाषा, राष्ट्रभाषा म्हणून आपण विकसित करायला पाहिजे होती. आपण केवळ हिंदी आणि हिंदुस्थानी असाच प्रयोग केला. हिंदीमध्ये उर्दू शब्द घातले की राष्ट्रभाषा तयार. त्यावेळेला या आत्ता जे म्हणतात आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही, त्यांनी विरोध केला नाही त्यावेळेला की का हो, केवळ उर्दू असली की ती राष्ट्रभाषा होते का हिंदीमध्ये? मग बाकीच्या भाषांनी काय केलंय? बाकीच्या भाषा पण उर्दूपेक्षा जुन्या आहेत, समर्थ आहेत अभिव्यक्तीच्या दृष्टिकोनातून. तर तशी एक भाषा आपल्याला निर्माण करायला पाहिजे. खरं म्हणजे आदर्श व्यवस्था काय असेल पहा. आदर्श व्यवस्था अशी असली पाहिजे की दिल्लीमध्ये आणि प्रत्येक राज्याच्या राजधानीत एक भव्य असं भाषा भवन उभं राहायला पाहिजे. त्या भाषा भवनामध्ये सर्व भारतीय भाषा शिकण्याची सोय उपलब्ध पाहिजे आणि काही परदेशी भाषा शिकण्याची सोय उपलब्ध पाहिजे. मुख्यत्वे करून इंग्रजी भाषा शिकण्याची सोय प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक कॉलेजमध्ये, प्रत्येक विद्यापीठात सुलभपणे उपलब्ध पाहिजे. आणि याच्यातून मग लोकांना भाषेचं सौंदर्य काय आहे ते कळेल आणि मग एक नवीन राष्ट्रभाषा. माझ्या दृष्टीनं आदर्श व्यवस्था अशी आहे की आणखीन 50 वर्षांनी केवळ हिंदी आणि प्रादेशिक भाषा या दोनच भाषा अनिवार्य असतील.
बाकी सर्व भारतीय लोक शेजारच्या राज्यातील भाषा शिकण्याचा प्रयत्न करतील किंवा आपल्याला जी आवडते ती. मराठी माणसांनी तामिळ शिकायला काहीच हरकत नाही, मराठी माणसांनी भोजपुरी शिकायला काहीच हरकत नाही, त्या सगळ्या सोयी उपलब्ध असतील. आणि इंग्रजी ही ज्ञानभाषा म्हणून, आज आपली सगळ्यात मोठी चूक म्हणजे इंग्रजी ही आपण मातृभाषा म्हणून स्वीकारतो आहोत आणि तो प्रयोग फसलेला आहे. मी तुम्हाला एक माझं एक उदाहरण देतो. मी मिड डेमध्ये जेव्हा गेलो, मी आधी इन्फामध्ये असताना मला इंग्रजी लिहिण्याची सवय होतीच. मला दिल्लीला आठवड्याला एक महाराष्ट्र न्यूज लेटर पाठवावं लागत असे. पण मिड डेमध्ये मी गेलो आणि पत्रकारांमध्ये अशी पद्धत आहे की आपण जो मोठा रिपोर्ट वगैरे तयार केला असेल तर तो छापायला देण्यापूर्वी शेजारच्या सहकार्याला वाचायला द्यायचा असतो. तटस्थपणे कोणीतरी त्यावर दृष्टी फिरवायला लागते. तसं माझ्या शेजारी एक ख्रिश्चन बसला होता वार्ताहर, त्याला मी ते वाचायला दिलं. लांबून बेहराम कॉन्ट्रॅक्टर आमचा बॉस तो बघत होता. त्यांनी मला बोलावलं, म्हणाला, अरविंद हे असं तू करू नको, तुला काय वाटतं तो ख्रिश्चन आहे म्हणजे त्याचं इंग्रजी चांगलं असेल. अरे हे इंग्रजीतून चांगल्या शिव्या देऊ शकतात, पण यांच्यापेक्षा तुमचं मराठी लोकांचं इंग्रजी अतिशय चांगलं असतं. फक्त तुम्हाला कॉन्फिडन्स नसतो म्हणून तुम्ही इंग्रजी बोलत नाही, कारण तुम्हाला शुद्धत्वाचा आग्रह असतो आणि आपण बोलायचं ते व्याकरण शुद्ध बोलायचं असं तुमच्या मनातून तुम्ही नेम ठरवलेला असतो. तर तुझ्या कॉप्या कोणालाही इथे दाखवण्याची गरज नाही. तर ही पद्धत आहे. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की इंग्रजी इंग्रजी तो एक मोठा विषय आहे की इंग्रजी आपल्याला किती येतं किंवा किती हे करतं, पण इंग्रजी ही अतिशय चांगली भाषा आहे. फक्त ती आपली मातृभाषा होऊ नये, कारण आपली मराठी सुद्धा तेवढीच समर्थ आहे. आणि मराठी जर तुम्हाला टिकवायची असेल इंग्रजीच्या आक्रमणापासून तर मध्यंतरी एक हिंदी उभी आहे, ती हिंदी मराठीला वाचवते. शिवाजी महाराजांच्या काळात मराठीनं हिंदीला वाचवलेलं आहे. आज परिस्थिती अशी आहे की हिंदी जर मध्ये उभी असेल तर ती इंग्रजीचं आक्रमण तुमचं संस्कृती टिकवण्याच्या दृष्टीनं, तुमची मुळं टिकवण्याच्या दृष्टीनं हिंदी तुम्हाला खूप प्रकारे मदत करू शकते. त्यामुळे मी हिंदू आहे पण हिंदी नाही अशी घोषणा करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही हिंदू आहात म्हणजेच तुम्ही हिंदी आहात, कारण तुम्ही हिंदू आहात म्हणजे हिंदुत्व हे तुमचं राष्ट्रीयत्व आहे आणि राष्ट्रीयत्व हे एकत्वाच्या जाणीवेतून निर्माण होतं. ती एकत्वाची जाणीव ठेवायला हिंदी तुम्हाला सहकार्य करते आहे, इंग्रजी नाही.
त्यामुळे हिंदीला कोणत्याही प्रकारे विरोध करू नका. आणि हिंदी ही समजते, त्यामुळे हिंदी ही काही परकीय भाषा नाही आहे. त्यामुळे हिंदी तुम्ही नको म्हणालात तर तुमच्या डोक्यावर हिंदुस्थान येऊन बसणार आहे, कारण इंग्रजी सगळ्यांना समजत नाही. त्यामुळे मग मोडकी तोडकी बंबईया हिंदी किंवा हिंदुस्थानी असं काहीतरी धेड गुजरी स्वरूप तुमच्या डोक्यावर येऊन बसणार आहे. तुम्हाला तसं करायचं नसेल, तुमचं हिंदुत्व तुम्हाला जर नीट शुद्ध स्वरूपात टिकवायचं असेल तर हिंदी ही तुम्हाला साह्यभूत आहे हे मनात पक्क असू द्या आणि हिंदीला विरोध करू नका. तिन्ही भाषा आपण व्यवस्थित शाळेमध्ये, कॉलेजमध्ये शिकू शकतो. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.